नमस्कार आपण पाहत आहात बहुजन हिताय न्यूज जनसामान्यांचा सा आवाज सर आज दो संघाच्या चेअरमन पदाची निवडणूक पार पडली तर त्याच्यामध्ये कोण निवडून आलं आणि उमेदवार प्रक्रिया उमेदवारी प्रक्रिया कशी पार पडली सर्वप्रथम मी माझा आम्हाला परिचय संतोणी दिलीप पाटील निर्फण वैचारम आहे आणि आजची जी अध्यक्षपदाची जी, जी प्रक्रिया होती सभागृहात एकूण बारा सदस्य आहे बारापैकी बारा सर्व बारा हजर होते आणि सर्वांच्या विचाराने खेळमिणीच्या वातावरणामध्ये एकच फॉर्म भरण्यात आला गोकुळसिंग राजपूत यांचा आणि हे महिन्याच्या वातावरणामध्ये ती निवडणूक हो विनवत का पाहिजे दूध संघाच्या अध्यक्षपदी चेअरमनपदी यापूर्वी बागडे नाना होते त्यांचा कार्यकाळ पण चालणार आहे ना तर त्याच्यानंतर जे आव्हान आहे काय आव्हान आहे दूध संघासाठी दूध संघासाठी आव्हान पहिले पण हो उद्या उद्या पण आहे आव्हान आहे कायम संघा समोर आव्हाना सर्वात पहिलं दूधसंघा समोर जे आव्हान आहे का मार्केटिंगमध्ये मार्केटिंगमध्ये वाढ होणं ही खूप दूधसांगाच्या दृष्टीने गरजेचे आहे आज सध्याच्या परिस्थितीत अठराशे एकोणतीस हजार लिटर ही पॅकिंग दूध विकल्या जातं तीच विक्री पन्नास पंचावन्न हजारापर्यंत जायला पाहिजे आणि पन्नास पंचावन्न हजार जो जेव्हा वेळेला दूध विक्री पॅकेटची जाईल तेव्हा निश्चित दूध सांगा आणखी नफ्यात देईल आणि दूध उत्पादकाला आणखी चांगल्या पद्धतीचा न्याय या ठिकाणी दूध उत्पादकांना येत आहे दूध पा, उत्पादकाचे नेहमीच ओरड राहिले का भाव कमी मिळतो तर का भाव वगैरे वाढवण्याचा काही विचार आहे तसं भाव वगैरे कमी नाही आहे राज्यामध्ये अनेक जिल्हा संघ आहे ज्यांच्या तुलनेतच आपला हे भाव आहे बा, भाव आपल्याला कमी वगैरे नाही आहे आता दूध उत्पादकांची अपेक्षा असते बा बाजारभावाप्रमाणे बा बा जसं मार्केट चाललं त्या दृष्टीकोनातून आपल्याला चालाव लागतं आपण जास्तीचा भाव देणे म्हणजे देणार कुठं हा जेवढा दूध संघाचा तसा आहे पहिल्यापासून जस हे राहिलेलं आहे का अठ्याहत्तर ते ऐंशी टक्के हे दूध दूध उत्पादक घातला आणि वीस बावीस टक्क्यामध्ये बाकी खर्च आम्ही दूध उद संघाचा भागवला जातो अधिकारी कर्मचारी पगार इतर खर्च हे वीस टक्क्यात भागवले जातात आणि अठ्याहत्तर ऐंशी टक्के हे दूध उत्पादनात आम्ही परतावा वापरतो दूध उत्पादकासाठी काही नवीन योजना वगैरे लाभवण्याचे विचार आहे नहीं नहीं हो जा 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 हो आता दूध उत्पादकांसाठी नवीन योजना तर सेंट्रलच्या ज्या ज्या काही योजना आहेत त्या नुपाटीमध्ये आता अधिवेशन जे झालं लोकसभेचं त्यामध्ये आपले खासदार माननीय संदीपांजी साहेबांनी दूध सांगाविषयी आणि दूध उत्पादकांविषयी त्या ठिकाणी विषय मांडले आणि ज्या योजना त्याची गोकुळ मिशन जी योजना होती आ, यो आ, आ, ती योजना कमी करून जी दोनशे ऐंशी योजना होती ती आला होता जेणेकरून सर्वसामान्य शेतकरी त्याचा फायदा घेऊ शकतो अशा योजनेचा त्यांची ती मागणी आहे निश्चित अशा काही ज्या योजना आल्या तर त्याला दूध उत्पादकांसाठी जिल्हा दूध संघ कायम तत्पर असतो आणि योग्य ती मार्गदर्शन भूमिका आणि जी आवश्यक ती मदत दूध उत्पादकांना नेहमी दूध संघ करत आलेला आहे करत आणला या निमित्ताने दूध उत्पादकांना काय आव्हान करणार या निमित्ताने दूध उत्पादकांना एवढंच आवाहन करणार का आपण स्वच्छ आणि व्यवस्थित क्वालिटीचं दूध संघाला पाठवा आणि जास्तीचं दूध इतर प्रायव्हेट आणि प्रायव्हेट संस्थांना न देता संघालाच आपलं दूध पाठवा म्हणजे दूध दूध उत्पादकांना ते देणार निश्चित दिवाळीच्या तोंडावर बोनस देण्याची जी परंपरा आहे ही कायमच राहिली दूधसांगायची त्याही वर्षी नेहमीप्रमाणे काही नाही काही बोनस आम्ही दूध उत्पादकांना देणार